सुपर टेस्टी, सुपर सॉफ्ट, एकदम छान खुसखुशीत असे आज आपण बनवतोय मेथीचे पराठे. करायला खूप सोपे आहेत, खायला तेवढेच टेस्टी आहेत, झटपट तयार होते आणि मेन म्हणजे आपण यात बऱ्याच सिक्रेट पदार्थ टाकलेले आहेत. तर बघू शकता दिसायला एकदम खुसखुशीत झालेले आहे आणि हे पराठे जे आहे ते 2-3 दिवस सहज टिकतात. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा याला घेऊन जाऊ शकता. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मेथी घेतलेली आहे, फक्त पानं घ्यायचे, देठं घ्यायची नाही, थोडेफार आले देठं तरी चालतील. त्यानंतर मेथीच्या पानांना आपण धुवून घेणार आहोत. मेथी कडवट असते चवीला, त्यासाठी त्यामध्ये एक चमचा भरून मीठ टाकून घ्यायचं आणि पाण्याने धुवून घ्यायचं. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायची. त्यानंतर अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायची आहे. मिठामुळे मेथी अजिबात कडवट लागत नाही. मीठ टाकलं की कडवटपणा पाण्यामध्ये निघून जातो. तर अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायची. मेथी कडवट असते त्यामुळे बरेच जण मेथीचे पराठे करणं सोडून देतात, परंतु या पद्धतीने बनवा, मेथी अजिबात कडू लागणार नाही. मेथी मी कट करून घेतलेली आहे बारीक. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आपल्याला अशा प्रकारे वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर एक ताट घ्यायचं, त्यामध्ये इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे पीठ आपण चपातीसाठी वापरतो तेच पीठ इथं घ्यायचं. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलं मिरची आणि लसणाचं ते यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर एक चमचा भरून छोटा ओवा घ्यायचा, तो हाताने अशा प्रकारे चुरगळून टाकायचा, त्यामुळे सगळ्याला फ्लेवर लागेल आणि छान चव येईल. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची, एक अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा धना पावडर टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकायचं. खूप छान हे पराठे तयार होत आहेत. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता आणि सहज तयार होतात, लवकर होतात. त्यानंतर इथे एक चमचा भरून तेल टाकून घेतलं. एकदम खुसखुशीत हे पराठे तयार होतात, मुलांना सुद्धा आवडतील असे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये सिक्रेट पदार्थ टाकणार आहेत, ते म्हणजे 2 चमचे इथे मी बेसन टाकून घेतलं. या बेसनामुळे आपले पराठे जे आहेत ते एकदम खुसखुशीत होणार आहेत, खूप छान चव येते आणि रंगसुद्धा छान येतो. आणि दुसरा एक सिक्रेट पदार्थ तो म्हणजे इथे मी दुधावरची साय जी असते ती घेतलेली आहे. या साईमुळे पराठ्यांचा रंग छान येतो, तसेच खुसखुशीतसुद्धा होतात, खूप टेस्टी बनतात. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली मेथी यामध्ये टाकून घ्यायची. खूप छान हे पराठे तयार होतात. 2 चमचे बेसन आणि 1 चमचा मोठा भरून दुधावरची साय टाकून घ्यायची, त्यामुळे पराठ्यांचा रंग छान येतो, खुसखुशीत होतात आणि जास्त दिवससुद्धा टिकतात. त्यानंतर मेथी टाकून घेतली आणि सगळं एकमेकांना असं चोळून घ्यायचं आहे, पीठ, मसाले आणि मेथी. मुलांच्या टिफिनसाठी चांगलाच हा पर्याय आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी तसेच रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा अशा प्रकारचे मेथीचे पराठे बनवून खाऊ शकता. एकदम सुपर टेस्टी तयार होतात, खूप छान लागतात. त्यानंतर आता सगळं चोळून झाल्यावरती थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला आपण चपाती मळतो तशा प्रकारचा गोळा बनवून घ्यायचा आहे.
तर बघू शकता इथे मी पीठ सगळं मळून घेतलेलं आहे. ताटाला पीठ चिटकलं आहे कारण आपण त्यामध्ये 2 चमचे बेसन टाकलेलं आहे आणि बेसन हे खूप चिकट असतं, त्यामध्ये चिटकून बसलेलं आहे. त्यानंतर हा गोळा आपण दुसऱ्या याच्यामध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे मळून झालेलं आहे. चला तर मग आता 5 मिनिटं ठेवलं झाकून, त्यानंतर लगेचच पराठे बनवायला घेतले. पिठाचा गोळा घ्यायचा आणि थोडासा कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि पराठे आपण इथे लाटून घेऊयात. तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये सुद्धा लाटू शकता, त्रिकोणी सुद्धा छान वाटतात. तर मी इथे गोल बनवून घेतलेले आहेत. खूप टेस्टी पराठे तयार होतात. एकदा या पद्धतीने बनवून बघा, खूपच मस्त लागतात. मुलंसुद्धा हे पराठे जे आहे ते आवडीने खातात आणि खुसखुशीत होतात. तर इथे पातळसर लाटून घ्यायचा. तर बघू शकता इथे मी लाटून झालेला आहे पूर्ण आणि आता तवा ठेवून घेतलेला आहे गॅसवरती. यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं म्हणजे गरम आहे की नाही त्यासाठी, किंवा मग पराठा चिटकू नये त्यासाठी सुद्धा. त्यानंतर लगेचच यावरती पराठा टाकून घेतलेला आहे. आता पराठा आपल्या कमी गॅसवरती सुरुवातीला भाजून घ्यायचा आहे, तो व्यवस्थित भाजेपर्यंत आलटून पलटून दोन्ही साईडने अशा प्रकारे भाजून घ्यायचा. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर आता कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आणि नंतर फुल गॅस करायचा आहे. पराठा थोडासा भाजत आल्यावरती मी थोडंसं पुन्हा तेल टाकलेलं आहे पराठा भाजायला आणि तेलाचा वापरसुद्धा मी इथे कमीच केलेला आहे. त्यानंतर आपण यासोबत बटर खाणार आहोत. बटरमुळे पराठे जे आहे ते खूप टेस्टी बनतात, मुलांना तर प्रचंड आवडतात. या पद्धतीने जर बनवून दिले टिफिनसाठी ते पूर्ण रिकामा मागे येईल. तर बघू शकता इथे मी पराठा भाजून तयार केलेला आहे, मस्त खुसखुशीत झालेला आहे. तर मी दुसरासुद्धा तुम्हाला लाटून दाखवते. तशाच प्रकारे गोळा घ्यायचा, पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि दोन्ही साईडने आलटून पलटून लाटून घ्यायचा आहे. बनवायला खूप सोपे आहेत, झटपट तयार होतात, अजिबात टाईम लागत नाही. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. एकदम छान असे पराठे इथे तयार होतात, एकदम खुसखुशीत आणि पौष्टिक हे मेथीचे पराठे असतात. थोडेसे कडकमधून असेल तर 2-3 दिवस सहज टिकतात. आता दुसरासुद्धा पराठा मी तव्यावरती टाकून घेतला. कमी गॅस ठेवून दोन्ही आलटून पलटून साईडने मस्त भाजून घेतलेला आहे आणि नंतर फुल गॅस करून छानपैकी क्रिस्पी करून घेतलेला आहे. एकदम खुसखुशीत आपले इथे मेथी पराठे तयार झालेले आहेत. किती सोपे आहेत करायला, खायला तेवढेच टेस्टी आहेत. तर बघू शकता इथे मी सगळे मेथीचे खुसखुशीत पराठे तयार करून घेतले. त्यानंतर गरम असतानाच त्यावरती बटर टाकून घेतलेला आहे. बघू शकता चटणीसोबत बटरसोबत एकदम छान असे लागतात, दिसायला अप्रतिम दिसतात, खायला खूप टेस्टी आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा.
तुम्हाला मी एक तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत असे झालेले आहेत, बटरसोबत अप्रतिम लागतात. तर इथे चटणी बनवली होती, लसणाची चटणी होती, त्यासोबतसुद्धा छान लागलेत. तर अशा प्रकारे आपले सगळे मेथी पराठे तयार झालेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने एकदा मेथी पराठे बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.